कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणे यांच्या वतीनं दरवर्षी गुढीपाडव्याच्या निमित्तानं आयोजित करण्यात येणाऱ्या नववर्ष स्वागत यात्रेची लगबग सुरू झाली आहे. नऊ एप्रिल रोजी स्वागत यात्रा असून यासाठी सात एप्रिलपासून दररोज विविध कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. तर स्वागत यात्रेची पूर्वतयारी म्हणून तीस मार्च रोजी संध्याकाळी गावदेवी मैदानात सोनिया परचुरे आणि त्यांचे शिष्य नृत्य रामायण सादर करणार आहेत. दरम्यान यंदा सेल्फी विथ स्वागत यात्रा तसंच रीलची स्पर्धा देखील स्वागत यात्रेत असणार असल्याची माहिती न्यासाच्या सचिव अश्विनी बापट यांनी दिली आहे. कोपिनेश्वर मंदिर ज्ञानकेंद्रामध्ये स्वागत यात्रेच्या बैठका अध्यक्ष उत्तम जोशी आणि कार्याध्यक्ष संजीव ब्रह्मे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून स्वागत यात्रेत आत्तापर्यंत जवळपास तीस संस्था सहभागी झाल्यात, ज्यामध्ये विविध आध्यात्मिक संस्था आपल्या संतांविषयी चित्ररथ करणार आहेत. याविषयीचं यावर्षीचं विशेष आकर्षण म्हणजे टी जी एस बी सहकारी बँकेचा द्रौपदी ते राष्ट्रपती द्रौपदी हा स्त्रीचा प्रवास उलगडणारा चित्ररथ असणार आहे. प्रथमच मनशक्ती केंद्र तसंच अनाहत, म्युझिक थेरपी, आर्किटेक्ट आणि इंटेरियर डिझायनर एकत्रित रथ या यात्रेत सहभागी होतील. मुख्य यात्रेबरोबर शहरात विविध ठिकाणी चौदा उपयात्रा निघणार आहेत, ज्यामध्ये कळवा, खारेगाव, समतानगर, पोखरण, लोढा मायरा, कोलशेत, वसंत विहार, वागळे इस्टेट, ठाणे पूर्व, ज्ञानेश्वर नगर, ऋतू इस्टेट, मानपाडा, ब्रह्मांड, लोकमान्य नगर यांचा समावेश आहे. नऊ एप्रिल रोजी सकाळी सात वाजता नववर्ष स्वागत यात्रा शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसंच मंदिरांमध्ये पंचांग वाचन आणि कोपिनेश्वर महाराजांच्या मुखवट्याचं पूजन करून पालखीचं प्रस्थान होईल. याशिवाय आर्मर प्रदर्शन, फोटो सर्कल सोसायटीचे फोटो प्रदर्शन तसंच सेल्फी विथ स्वागत यात्रा, रील्स, छायाचित्र स्पर्धांचंही आयोजन करण्यात आले. स्वागत यात्रेत रंग भरण्यासाठी विष्णुनगर महानगरपालिका एकोणीस नंबर शाळेत रंगावल्ली परिवाराचे वेदकट्टी रामचरित रांगोळी आणि संस्कार भारतीतर्फे गावदेवी मैदानात साकारली जाणार आहे. यंदा स्वागत यात्रेत एरियल सिल्क मल्लखांब, दाक्षम आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक, एकलव्य मल्लखांब ज्यामध्ये शिवाजी महाराजांचे मावळे दाखवले जातील. महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल यांची तडकाफडकी बदली करून निवडणूक आयोगानं मिंधे सरकारला दणका दिल्यानंतर ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांचीही आज उचलबांगडी करण्यात आली आहे. राज्याचे अपर मुख्य सचिव नितीन गद्रे यांनी याबाबतचे आदेश जारी केलेत. नवी मुंबई महापालिकेत दोन वर्ष आणि ठाणे महापालिकेत दीड वर्ष असा आयुक्तपदाचा साडेतीन वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानं त्यांची बदली करण्यात आली आहे.
बांगर यांच्यावर मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. कोरोनाच्या काळात ठाणे महापालिका आयुक्तपदी रुजू झालेले तत्कालीन पालिका आयुक्त डॉक्टर विपिन शर्मा यांच्यानंतर दोन हजार बावीस साली अभिजित बांगर यांनी ठाणे महापालिकेच्या आयुक्तपदाची सूत्र हाती घेतली होती. बांगर यांनी आपल्या ठाणे महापालिकेच्या कार्यकाळात दोन वेळा पालिकेचा अर्थसंकल्प सादर केला असून कोरोनामुळे ठाणे महापालिकेची बिघडलेली आर्थिक परिस्थिती रुळावर आणण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या बांगर यांनी दीड वर्षाच्या कार्यकाळात एकही नव्या प्रकल्पाची घोषणा केली नाही. ठाणे जिल्ह्यात नवमतदार नोंदणीत निराशा, ब्याऐंशी हजार तीनशे सत्तावीस इतक्या नवमतदारांची नोंदणी. ठाणे जिल्ह्यात नवमतदारांची संख्या वाढवण्यासाठी भारत निवडणूक आयोगानं निर्देश दिले होते. त्यानुसार ठाणे जिल्हा निवडणूक विभागाकडून नवमतदार नोंदणी वाढवण्यासाठी जनजागृती मोहीम, महाविद्यालयांमध्ये शिबिर घेणं आदी उपाययोजना केल्याचा दावा करण्यात येत आहे. मात्र ठाणे जिल्ह्यातील लोकसंख्येच्या अनुषंगानं अडीच लाख नवमतदारांची नोंद होणं अपेक्षित असताना केवळ ब्याऐंशी हजार तीनशे सत्तावीस इतक्या मतदारांची नोंद झाली आहे. जिल्ह्यात नवमतदार नोंदणीत निराशा असल्याची माहिती समोर आली आहे. वीस ते एकोणतीस वयोगटातील दहा लाख साठ हजार एकशे सतरा मतदारांची नोंदणी झाल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिणगारे यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं असून आदर्श आचारसंहिता देखील लागू झाली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस संदर्भात ठाणे जिल्हा नियोजन समिती सभागृहात पत्रकार परिषद पार पडली. यावेळी ठाणे जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिणगारे यांनी आचारसंहिता अंमलबजावणी आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रियेबाबत माहिती दिली. ठाणे जिल्ह्यात मतदार नोंदणीत वाढ व्हावी या उद्देशानं जिल्ह्यात पुनरीक्षण मतदार नोंदणी कार्यक्रम राबवला होता. या कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यात एक लाख सव्वीस हजार तीनशे बहात्तर इतक्या मतदारांची वाढ झाली आहे. त्यामुळे मतदारांची संख्या त्रेसष्ट लाख त्रेचाळीस हजार आठशे एकोणनव्वद इतकी झाली आहे. ही जरी समाधानाची बाब असली तरी दुसरीकडे जिल्ह्यात नवमतदारांची नोंदणी वाढवण्यात जिल्हा प्रशासन कमी पडले की नवमतदारांनी नोंदणीकडे पाठ फिरवली याबाबत साशंकता निर्माण होते. नवमतदारांची संख्या वाढावी यासाठी जिल्हा प्रशासनानं विशेष भर देत महाविद्यालयात जनजागृती मोहीम राबवल्याचा दावा देखील करण्यात आला. अशातच जिल्ह्यात अठरा ते एकोणीस वयोगटातील अडीच लाखांच्या आसपास नव्या मतदारांची नोंद होणं अपेक्षित होतं. मात्र सद्यस्थितीत केवळ ब्याऐंशी हजार तीनशे सत्तावीस नव्या मतदारांनी नोंदणी केली आहे. तसंच ठाणे जिल्ह्यातील ओवळा माजिवडा मतदारसंघात सर्वाधिक चार लाख ब्याण्णव हजार तीनशे एक्क्याऐंशी तर उल्हासनगर मतदारसंघात सर्वात कमी दोन लाख बावन्न हजार चारशे चाळीस इतकी मतदारसंख्या असल्याची माहिती शिणगारे यांनी यावेळी दिली.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवतारे यांची समजूत काढून देखील सातत्यानं बारामती लोकसभेमध्ये फिरून महायुतीचं वातावरण खराब करण्याचं काम करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आनंद परांजपे यांनी केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सेनेचे मुख्य नेते आहेत, त्यांचं आपल्या नेत्यांवर नियंत्रण नाही तसं चित्र असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. त्यांच्याच पक्षाचे नेते त्यांचे ऐकत नाहीत. शिवतारे हे अजित पवारांबद्दल बारामतीचा महायुतीचा धर्म तोडत राहिले तर तिथे महायुतीमध्ये शिवसेना देखील ज्या लोकसभेच्या जागा लढणार आहे तिथे महायुतीचा धर्म राष्ट्रवादीचे पदाधिकारी तोडू शकतात असंही त्यांनी सांगितलं. आम्हाला महायुतीचं वातावरण खराब होईल असं कोणतंही कृत्य करायचं नसून सातत्यानं विजय शिवतारे असं कृत्य करत असून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या नात्यानं त्यांचे नेते त्यांचे ऐकत नाही हा मेसेज जात असल्याचंही आनंद परांजपे यांनी सांगितलं. आम्ही अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचा धर्म राष्ट्रवादी पाळत आहे. शिवसेनेकडून राष्ट्रवादीचं शक्तिस्थळ, राष्ट्रवादीचा स्वाभिमान, बारामतीमध्ये महायुतीचं वातावरण खराब करण्याचं काम शिवतारे करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील निवासस्थानी शिंदे गटाच्या विद्यमान खासदारांची बैठक मंगळवारी सकाळी पार पडली. यावेळी महायुतीच्या सर्व जागा निवडून आणण्यासाठी एकजुटीने लढल्यावर तसंच पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचा निर्धार करण्यात आलाय. त्याचबरोबर शिवसेनेला तेरा ते चौदा जागा मिळतील असा सूर देखील बैठकीत निघाल्याचं समजतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे निवासस्थानी मंगळवारी सकाळी अकरा वाजल्यापासून यवतमाळच्या विद्यमान खासदार भावना गवळी, कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक, मावळचे श्रीरंग बारणे, पालघरचे राजेंद्र गावित तसंच मुंबईचे राहुल शेवाळे आदींसह अनेक खासदार उपस्थित होते. यावेळी बैठकीत अनेक शंकाकुशंका तसंच दावे प्रतिदावे आदींसंदर्भात विचारविनिमय करण्यात आला. प्रत्येक खासदारानं मतदारसंघातील कामं आणि आपल्या दावेदारीचा उहापोह केला. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागा कशा निवडून येतील या संदर्भात देखील बैठकीत चर्चा झाल्याचं खासदारांनी माध्यमांना सांगितलं. भाजपनं काही खासदारांना उमेदवारी नाकारली असताना महायुतीमधील घटक पक्षांचा जागावाटपाचा फॉर्म्युला जाहीर झाला नाही. त्यात शिवसेनेच्या काही जागांवर भाजपकडून दावा ठोकण्यात आल्यानं विद्यमान खासदारांची चिंता वाढली आहे. दुसरीकडे शिवसेनेच्या काही खासदारांना उमेदवारी नाकारून सक्षम अशा विद्यमान मंत्र्यांना रिंगणात उतरवण्याच्या चर्चा रंगल्यात. त्यात महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडून काही जागांबाबत जाहीर वक्तव्य केली जात असल्यानं शिवसेनेच्या गोटात खळबळ माजत आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी शिवसेनेच्या खासदारांची बैठक झाली. या खासदारांकडून मतदारसंघातील सविस्तर माहिती घेऊन विजयाच्या निकषावर चर्चा करण्यात आली. यावेळी विद्यमान खासदारांना तिकिटासाठी प्रथम प्राधान्य देण्यात येणार असल्याचंही बैठकीत सांगण्यात आले.